गव्हाच्या पिठाचा म्हणजे कणकेचा गूळ घालून तयार केलेला शिरा पहा काय मस्त छान असा रसरशीत आणि दाणेदार दिसत आहे. आपण आज जी पारंपरिक पद्धत वापरणार आहोत ज्यामुळे हा शिरा चिवट चिकट न होता मस्त असा मऊसूत तरीही दाणेदार तयार होतो. चला तर मग याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी इतकं बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी गुळाच्या प्रमाणासाठी आपल्याला दोन वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. आता हे गूळ आणि पाण्याचं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. गूळ फक्त या पाण्यामध्ये विरघळला पाहिजे म्हणून मी गॅसवर हे पातेलं ठेवलेलं आहे आणि गूळ फक्त विरघळेपर्यंत हे तळापासून चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. गूळ व्यवस्थित विरघळला गेलेला आहे की लगेच गॅस बंद करायचं. या पाण्याला उकळी वगैरे येऊ देण्याची काहीही गरज नाही, पण बऱ्यापैकी हे पाणी गरम आहे त्यामुळे आता यावर झाकण ठेवूया. हे असंच बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि यामध्ये साधारण पाऊण वाटी हे असं पातळ केलेलं तूप घ्यायचं आहे. खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही असं तूप घ्यायचं. या तुपापैकी साधारण एक मोठा चमचा तूप हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण गूळ तूप मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी हे असं किंचित जाडसर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर असं जाडसर गव्हाचं पीठ नसेल तर आपलं नेहमीचं साधं गव्हाचं पीठ पाऊण वाटी घ्यायचं आहे आणि पाव वाटी बारीक रवा त्यामध्ये मिसळायचा आहे. आता हे सुरुवातीला आपण चांगलं असं मंद आचेवरती छान हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. सगळं तूप या गव्हाच्या पिठाने आता शोषून घेतलेलं आहे. पीठ आपलं बघा घट्ट असं दिसत आहे, पण आपल्याला मंद आचेवरती चांगलं आठ ते दहा मिनिटं हे पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. जस जसं हे पीठ भाजत जातं ना तस तसं छान खमंग सुवास दरवळतो, तसेच हे पिठाला छान असं तूप सुटायला लागतं आणि पीठ आपलं काहीसं सैलसर होतं. त्यामुळे हे आपल्याला चांगलं असं सतत तळापासून हलवत हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा आधीपेक्षा आता बरंचसं मिश्रण आपलं सैलसर झालं आहे. आपोआप कणकेने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे हे पीठ चांगलं असं सैलसर दिसायला लागलेलं आहे. आतापर्यंत साधारण एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर हे पीठ मी चांगलं भाजून घेतलं. पिठाचा अगदी हलकासा म्हणजे किंचित असा रंग बदललेला आहे, पण अजूनही हवं तसं खमंग असं पीठ आपलं भाजलं गेलेलं नाहीये. असं अर्धवट पीठ भाजलं की मग यामध्ये आपल्याला एक चमचा इतकी खसखस घालायची आहे. खसखस घातल्यामुळे शिरा आपला अगदी छान असा खमंग तयार होतो. त्याचबरोबर खसखशीमुळे शरीराला ऊब सुद्धा मिळते. म्हणून थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्ही हा कणकेचा गूळ घालून शिरा तयार करणार असाल तर थोडी तरी खसखस यामध्ये नक्की घाला.
आता हे चांगलं असं आपल्याला पुन्हा खसखस घातल्यानंतर चांगलं दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. हलकासा असा रंग बदलला की लगेच यामध्ये जे गूळ मिश्रित आपलं पाणी आहे ते असं गाळून घालायचं आहे. गाळल्यामुळे काय होतं, जर गुळाच्या पाण्यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जातो. तसेच हे पाणी सुद्धा गरम आहे आणि आपलं हा शिरा सुद्धा बराचसा गरम आहे, त्यामुळे अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. त्यामुळे सावकाशीने हे गरम पाणी यामध्ये मिसळून घ्यायचं आणि तळापासून लगेच हे असं हलवून घ्यायचं, म्हणजे कुठेही कणकेच्या गुठळ्या तयार होत नाहीत. हे असं गुळाचा शिरा आहे ना, जर आपण नेहमीच्या शिऱ्यासारखा केला असता, म्हणजे आधी जर फक्त गरम पाणी घातलं असतं आणि मग नंतर बारीक चिरलेला गूळ घातला असता तर बऱ्याचदा शिरा हा चिवट किंवा चिकट होतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवा, गुळाचं तयार केलेलं हे पाणी यामध्ये घातल्यामुळे हा शिरा अजिबात चिवट किंवा चिकट होत नाही, तर मस्त असा दाणेदार तयार होतो. आता झाकण ठेवून चांगली एक दोन मिनिटाची फक्त मंद आचेवर वाफ काढली तर बघा कडेने हे असं चांगलं तूप सुटायला लागलेलं आहे. आता हा शिरा चांगला एकदा तळापासून हलवून घ्यायचा आहे. बघा काय मस्त रसरशीत आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. आपण घेतलेलं गुळाचं पाण्याचं अचूक प्रमाण असल्यामुळे हा शिरा अजिबात चिवट किंवा चिकट होत नाही. तसेच जी पद्धत वापरली ना त्यामुळे तर मस्त असा दाणेदार आणि मऊसूत असा आपला हा शिरा तयार होतो. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मग बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. ज्या पदार्थांमध्ये आपण गूळ वापरतो त्या पदार्थांमध्ये जायफळाचा स्वाद खूप छान लागतो. तसेच जायफळ हे थोडंसं उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये हा शिरा करतोय म्हणून जायफळाचा वापर आवर्जून करा. जायफळ असं शेवटी घातल्यामुळे त्याचा स्वाद खा खूप छान या शिऱ्यामध्ये टिकून राहतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी जे आपण सुरुवातीला एक चमचा साजूक तूप शिल्लक ठेवलं होतं ते घालायचं, म्हणजे शिरा छान रसरशीत होतो आणि शिऱ्याला मस्त अशी चकाकी येते. पुन्हा एकदा हे असं चांगलं हलवून घेतलं. आपला हा अतिशय पौष्टिक गूळ घालून तयार केलेला कणकेचा शिरा मस्त असा बनवून तयार झालेला आहे. असा हा अतिशय पौष्टिक कणकेचा गूळ घालून तयार केलेला शिरा लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी, सकाळी नाश्त्याला देण्यासाठी किंवा अगदी वयोवृद्ध आजी आजोबा असतील त्यांना सुद्धा तुम्ही सकाळी सकाळी गरमागरम शरीराला ऊब देणारा हा कणकेचा गूळ घालून शिरा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.